नमस्कार, Vidarbhadoot न्यूजमध्ये मी पूजा आपणा सर्वांचं स्वागत करते. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेले शेतकऱ्यांचे आंदोलन हे देशव्यापी स्वरूपात तीव्र झालेले आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर काल भारत बंद करण्यात आला आणि याला फक्त शेतकऱ्यांचाच नाही तर देशविदेशातून अनेक सामाजिक, राजकीय आणि मोठ्या मंडळींचा देखील पाठिंबा मिळत आहे. आपण जाणून घेणार आहोत की हा शेतकरी कायदा नेमका काय आहे आणि या शेतकरी कायद्याला विरोध का होत आहे, हा शेतकऱ्यांचा हिताचा आहे की नाही, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर Nilesh Patil यांच्याकडून. डॉक्टर Nilesh Patil हे शेतकरी संघटना युवा आघाडीचे विदर्भ प्रमुख तर आहेतच, त्यासोबतच ते युवा राष्ट्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष देखील आहेत. सर, Vidarbhadoot न्यूजमध्ये मी पूजा आपलं हार्दिक स्वागत करते.
नमस्कार, धन्यवाद.
सर, शेतकरी कायद्याची संकल्पना नेमकी काय आहे हे आम्हाला सांगा.
तर गेल्या सात दशकापासून जेव्हापासून स्वातंत्र्य भेटलं तेव्हापासून आपण शेतीला फक्त एक शेतीच एक क्षेत्र आहे ज्यामध्ये आपण सरकारी खरेदी, सरकारी नियंत्रण किंवा आजचं जे आंदोलन जे मागणीभोवती फिरत आहे ते हमीभाव. हमीभाव ही संकल्पना फक्त शेतीच्याच उत्पादनासाठी आपण देशभर राबवलेली आहे. इतर देशात कुठल्याही वस्तूला हमीभाव किंवा अमुक ठिकाणीच विका, ए पी एम सी किंवा अमुक जे दलाल अडते ज्यांना लायसन दिलेले आहे त्यांनाच कुठलं आपलं उत्पादन विका, ही जी व्यवस्था आहे हे देशामध्ये इतर कुठल्याही उद्योगाला किंवा सेवेला शेतकरी वगळता लागू नाही. तर मग हे शेतकऱ्यांना लागू आहे, याचे परिणाम स्वातंत्र्यापासून आजपर्यंत काय झाले शेतकऱ्यावर, तर हे जर आपण पाहिलं तर पन्नास वर्षाच्या आधी जो शेतकरी शंभर दीडशे एकर शेती करत होता तो सिलिंगच्या हमीभावाच्या कायद्यामुळे आज नव्वद टक्के शेतकरी अल्पभूधारक झालेले आहेत. दुसरीकडे आपण पाहतो की लाखो शेतकऱ्यांच्या आत्महत्या स्वतंत्र देशामध्ये झालेल्या आहेत. या ह्या सगळ्या धोरणांचा परिपाक म्हणून शेतकरी संघटना आणि आमचे समविचारी जे काही देशभर पसरलेल्या संघटना आहेत त्यांनी एक आवाज दिला होता की आम्हाला या सगळ्या चक्रातून कुठंतरी मुक्त करा, आम्हालाच हमीभाव कशाला पाहिजे, आम्हालाच अमुक अमुक ए पी एम सीतच विकायचं ही अट आम्हालाच का पाहिजे. आणि या सगळ्या यो योजनेवर, या सगळ्या व्यवस्थेवर वर्षानुवर्षे मंथन सुरू होतं. आणि कोरोनाच्या नंतर काय झालं की सगळा देश ठप्प पडला, देशाचे सगळं उत्पादन क्षेत्र ठप्प पडलं, देशाचं सगळं सेवा क्षेत्र ठप्प पडलं आणि आपण आपण सर्वांनी अनुभवलं की देशाची जी डी पी हे उणे चोवीसपर्यंत घसरली.
मग एव्हा तेव्हा स्पष्टपणे लक्षात असं आलं की देशाची सकल घरेलू उत्पादन हे उणे चोवीसवर गेलं असताना सुद्धा शेतीचं उत्पादन मात्र मागच्या तुलनेमध्ये अधिक चार टक्के एवढं होतं. मग जर का आपल्याला देशाची अर्थव्यवस्था सुधारायची असेल तर ज्या क्षेत्रामध्ये दम आहे, एवढ्या कोरोनासारख्या परिस्थितीतही ज्यांनी आपलं जी डी पी पॉझिटिव्ह ठेवला त्या क्षेत्राला कुठंतरी आपल्याला थोडंसं मोकळं करावं लागेल, त्या क्षेत्राला कुठंतरी संधी द्यावी लागेल. हे सरकारच्या लक्षात कधी आलं की जेव्हा सगळा देश त्यासाठी सहा महिने ठप्प पडावा लागला. तसं तर हे खूप आधीच लक्षात येणं गरजेचं होतं, परंतु तशी वेळ आली नव्हती. जेव्हा सगळं ठप्प पडलं तेव्हा समजलं की देशाची अर्थव्यवस्था ही शेतीवरच चालते आणि यापुढे जर का अर्थव्यवस्थेला बळ द्यायचं असेल तर शेतकऱ्यांना कुठंतरी मोकळं आपण केलं पाहिजे. त्या दृष्टीने सरकारने हे कायदे मांडलेले आहेत आणि आमच्या संघटनेचा या कायद्यांना समर्थन आहे.
आणि सर, शेतकरी हा फक्त कास्तकारच नसतो, तो तो देशभर देशभरातील सर्वांना अन्न पुरवणारा अन्नदाता देखील असतो आणि त्याच अन्नदाताचा विचार करून केंद्र शासनाने हा कायदा तयार केलेला आहे. तर तरीसुद्धा म्हणजे शेतकऱ्यांना असं का वाटतं की हा त्यांचा हिताचा नाही आहे?
तर या आंदोलनाचं जर का आपण स्वरूप लक्षपूर्वक बघितलं तर आपल्या असं लक्षात येईल की हे आंदोलन जे पेटलं ते पंजाब आणि हरियाणा या दोन राज्यांपासून हे आंदोलन पेटायला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. पंजाब आणि हरियाणा या दोन राज्यामधल्या जर का शेतीच्या परिस्थितीचा आपण जर का विचार केला तर या राज्यामध्ये प्रामुख्याने गहू आणि तांदूळ हे पिकं होतात आणि देशामध्ये अन्न सुरक्षा राबवण्यासाठी किंवा सार्वजनिक वितरण व्यवस्था जी आहे ज्याला आपण रेशनिंग म्हणतो ते चालवण्यासाठी तिथचे गहू आणि तांदूळ हे साठ टक्के ते सत्तर टक्क्यापर्यंत केंद्र सरकार खरेदी करत असते हमी भावाने. आणि देशभर बाकी शेतकऱ्यांना हमी भाव हा फक्त सहा टक्के शेतकऱ्यांना मिळतो. पंजाब आणि हरियाणामध्ये तो सत्तर टक्के शेतकऱ्यांना हमी भाव मिळतो अन्न सुरक्षेसाठी, लोकांना खायला मिळालं पाहिजे त्यासाठी. आणि ही जी खरेदी होते ही सर्व खरेदी कमिशन एजंटमार्फत, दलाल आणि अडत्यांमार्फत होते आणि या खरेदीमध्ये हजारो कोटी रुपयांचं कमिशन अडत्या दलाल लोकांना त्या त्या ठिकाणी मिळत असते. आणि म्हणून त्या अडत्या आणि दलाल जे लोक आहेत त्यांनी हमी भाव शेतकऱ्यांना यापुढे मिळणार नाही असं काहीतरी प्रलोभन दाखवून तिथं ते आंदोलन मोठं केलं आणि त्या आंदोलनाला मग भावनिकतेच्या आधारावर शेतकरी बा रस्त्यावर उतरलेले आहेत, आपण कुठंतरी गेलो पाहिजे म्हणून ज्या लोकांना या शेतकरी प्रश्नांचं मूळ समजत नाही मग ते लोक चित्रपट क्षेत्रातले असतील, क्रीडा क्षेत्रातले असतील, काही साहित्यिकही असतील, परंतु ज्यांनी शेतीचा प्रश्न जवळून कधी पाहिला नाही ते लोकांना साहजिक असं वाटणार आहे की शेतकरी एवढ्या थंडीमध्ये रस्त्यावर जाम करून थांब थांबलेले आहेत तर आपण त्या आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे. या परिस्थितीने हे आंदोलन कुठंतरी पेटण्याचा प्रयत्न होत आहे. परंतु या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न अधिक आहे. मूळ मुद्द्यावर हे आंदोलन येत नाही. शेतकऱ्यांचे मूळ जे मुद्दे आहेत त्या मूळ मुद्द्यामध्ये तंत्रज्ञानाचा एक मोठा मुद्दा आहे. जर का आपण एक जर का विचार केला की महाराष्ट्रामध्ये का बरं आंदोलन होत नाही, पंजाब आणि हरियाणामध्येच का आंदोलन आहे, गुजरातमध्ये का बरं आंदोलन होत नाही, त्याचं <coughs> पहिलं जे कारण आहे की गहू आणि तांदूळ जे प्रमुख पिकं पंजाब हरियाणामधले आहेत त्यांची सत्तर टक्के हमीभावानं खरेदी होते. त्या खरेदीमध्ये अडत्या दलालांना आयते जी खरेदी फक्त केंद्र शासन स्वतःच्या पैशानं करते, अडत्या दलालांना आयतं कमिशन तिथं हजारो कोटीमध्ये मिळते. त्यांनी ते पुरस्कृत आंदोलनासारखा तो विषय पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आपल्याकडे पिकांची विविधता आहे आणि आपले सर्व शेतकऱ्यांचा सहा टक्के एवढाच शेतमाल हमीभावाने खरेदी करण्याचा इतिहास आहे. त्यापेक्षा अधिक शेतकऱ्यांना हमीभाव मिळू शकलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना समजते की जर का हमीभाव नसला तरीसुद्धा आपण आपल्याला मार्केटमध्येच विकावं लागणार आहे. कारण पन्नास वर्ष होऊन गेले हे सगळे ए पी एम सी आणि सगळ्या व्यवस्था यायला. या पन्नास वर्षात ए पी एम सी असून एम एस पीचा कायदा असूनसुद्धा सहा टक्केच लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. मग या सहा टक्के लोकांना फायदा झाला तेव्हा कोण्या ए पी एम सीवाल्यांनी आंदोलन केलं नाही की शेतकऱ्यांना एम एस पी मिळायला पाहिजे म्हणून. परंतु आज काय झालं की आज केंद्र सरकारनं एक निर्णय असा घेतला की प्रायव्हेट व्यापारी किंवा कॉर्पोरेट कंपन्यासुद्धा खरेदी करू शकणार आहेत. दुसरं असं सांगितलं की ज्या भारतीय नागरिकाकडे पॅन कार्ड आहे अशी कुठलीही नागरिक शेतमालाची खरेदी शेतकऱ्याकडून थेट करू शकणार आहे. त्यासाठी त्याला लायसन लागणार नाही किंवा कुठला जो सेस असते ए पी एम सीचा टॅक्स ज्याला सेस म्हणतात तो सेससुद्धा भरावा लागणार नाही. त्यामुळे सगळ्या ए पी एम सीशी निगडीत जे काही त्यां ज्यांचे हितसंबंध जुळलेले आहेत त्या सर्व लोकांचे धाबे दणाणले की आता कुठंतरी आपल्याला स्पर्धा करावी लागणार आहे. परंतु ए पी एम सी बंद झाल्या नाही. हमीभाव जे जय जाहीर व्हायचे ते झालेच आहेत. हमीभावसुद्धा बंद झालेले नाही. फरक एवढाच पडलेला आहे. मी तर असं म्हणेल की या या कायद्यामुळे शेतकऱ्याचं काही नुकसानही झालं नाही आणि फार मोठा काही त्याला फायदाही होणार नाही. फक्त फरक एवढा पडलेला आहे की ए पी एम सीच्या स्पर्धेत कुणीतरी येत आहे. मग ए पी एम सीला जर का स्पर्धा करावी लागत असेल आणि जर का आपला शेतमाल खरेदी करण्यासाठी पहिले तेवढेच लिमिटेड अडते दलाल होते, आता कुणीही जर का भारतीय नागरिक आपला माल खरेदी करू शकत असेल तर शेतकऱ्यांसाठी त्यात वाईट असण्याचं काही कारण नाही. शेतकऱ्यांसाठी ती गोष्ट चांगलीच आहे असं मला वाटतंय.
पण सर, तरीसुद्धा शेतकऱ्यांचा याला कडाडून विरोध होतो आहे आणि हे जे आंदोलन आहे देशव्यापी स्वरूपाचं, आज फक्त शेतकरीच नाही तर अनेक सामाजिक संस्था आहेत, अनेक राजकीय पक्ष आहेत, म्हणजे जे सत्तेत आहे आणि जे सत्तेत नाही त्यांचा सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा आहे आणि अनेक कलाकार सुद्धा यात सहभागी देखील झालेले आहे या आंदोलनाला. आणि तुम्ही क्रीडापटूंबद्दल सुद्धा सांगितलं तर अनेक क्रीडापटूंनी देखील आपली मेडल जे त्यांना मिळालेलं आहे ते वापस देण्यापर्यंत इथपर्यंतची दखल म्हणजे घेण्यात यावी शासनाने या शेतकरी कायद्याला रद्द करून, असं सुद्धा त्यांचं त्यांनी सांगितलेलं आहे. पण तरीसुद्धा हे आंदोलन जे शेतकऱ्यांमार्फत किंवा देश विदेशातील व्यक्तींमार्फत म्हणा सुरू आहे, तर ते योग्य आहे का आंदोलन करणं?
हे बघा, हे जे सगळं आपण <coughs> चर्चा करत आहोत की चित्रपट सृष्टीतले कलावंत म्हणा किंवा क्रीडापटू म्हणा, साहित्यिक म्हणा, हे जे सर्व लोक हे भावनिकतेच्या मुद्द्यावर या आंदोलनाशी जुळलेले आहेत. परंतु हा जो प्रश्न आहे हा भावनिकतेचा नाही, हा आर्थिक प्रश्न आहे. गेल्या सात दशकामध्ये चला ठीक आहे, आज हे कायदे झाले, हे कायदे अजून लागूही झाले नाही, व परंतु सात दशकामध्ये मग शेतकरी नंदनवनात होता का, शेतकरी सुखी होता का? याचं उत्तर जर का पाहिलं आपण तर नाहीच येते. तर का बरं सुखी नव्हता? कारण शेतमालाला भाव नाही. भाव का बरं नव्हता? कारण शेतमालाचे भाव नियंत्रण करण्यासाठी हमीभावाची योजना सरकारने आखलेली होती. मग आपण विचार करतो की शेतमालाला हमीभाव पाहिजे, मग मोबाईलला हमीभाव का बरं नाही पाहिजे, दारूला हमीभाव का बरं नाही पाहिजे, टू व्हीलरला हमीभाव का बरं नाही पाहिजे? मग ते लोक आत्महत्या करतात का? मग शेतकरीच का बरं आत्महत्या करतो? तर हे सगळं आर्थिक प्रश्न आहे आणि हे समजून घेण्यासाठी आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की हमीभाव नावाची जी गोष्ट आहे, ज्या भोवती हे सगळं आंदोलन फिरत आहे ते हमीभावाभोवती फिरत आहे. तर हमीभाव हे शेतमालाचे भाव नियंत्रित करण्यासाठी, ते वाढू न दे देण्यासाठी आपण पाहतो की कांद्याचे भाव वाढले की काय होते, सरकार निर्यात बंदी करते. सरकार निर्यात बंदी करणे म्हणजे काय की सरकारने कुठेतरी हस्तक्षेप केला कांद्याचे भाव वाढू नये म्हणून. हमीभावाचा कायदा हाच आहे, सरकार शेतमालाचे भाव वाढू नये यासाठी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करणे, याच धोरणाला हमीभावाचं धोरण म्हणतात. आणि त्या धोरणामध्ये सात दशकं स्वातंत्र्याचे शेतकरी अनुभवत आहे आणि या सात दशकामध्ये शेतकरी गरीब झालेला आहे, कंगाल झालेला आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहे, हे सगळं देशाने अनुभवलेलं आहे. मग या धोरणाच्या बाहेर <coughs> पूर्णपणे तर काढणारे कायदे नाही आहेत, पण एक थोडीशी मोकळीक देतात की चला बा कॉर्पोरेट आमचा शेतमाल खरेदी करू शकेल. मग आपण आपल्याला शेतकऱ्याला लगेच जे समाजवादी लोक आहेत ते अंबानीची भीती दाखवतात की आता तुम्हाला अंबानीच्या ताब्यात सरकार देत आहे. आपल्याला रिलायन्सचे म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट करायला चालते, आपल्याला जिओचं सिम कार्ड प्रत्येकाला पाहिजे, परंतु शेतकऱ्याचा माल जर का अंबानीनं घ्यायचा म्हटलं की सगळ्यांच्या पोटात गोळा उठते की शेतकरी आता अंबानीचा नोकर होणार की काय. आणि तेव्हाच एखाद्याच्या मुलाला जर का अंबानीच्या कंपनीमध्ये रिलायन्समध्ये नोकरी लागली तर तो गावभर पेढे वाटते, पण शेतकऱ्याला भीती दाखवते की तू आता अंबानीचा नोकर होशील या कायद्याने. हे जे आहे हे अर्थशास्त्राचे विषय समजून न घेता भावनिक मुद्द्यावर आंदोलन फिरवल्यामुळे असे नावं जे काय आहेत चित्रपटसृष्टी, साहित्य किंवा क्रीडापटू या लोकांचा या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे.
आणि सर, गेल्या कित्येक दशकापासून शेतकऱ्याची पिळवणूक ही आताही होतेच आहे आणि तरीसुद्धा म्हणजे बळीराजा हा बळी जातोच आहे असं म्हणणं देखील इथे वावगं ठरणार नाही. तेव्हा आपण सुद्धा एक शेतकरी आहात आणि शेतकरी पुत्र देखील आहात, तेव्हा एक शेतकरी म्हणून आपण या कायद्याबद्दल काय सांगाल?
यामध्ये या कायद्यामध्ये तीन प्रकारच्या तरतुदी केलेल्या आहे. जे पहिली तरतूद जी आहे ते आवश्यक वस्तू कायद्यामध्ये सुधारणा अशी एक तरतूद आहे. <coughs> तर आवश्यक वस्तूचा कायदा हा स्वातंत्र्यापासून शेतमालाचे भाव पाळण्यासाठी तयार केलेला आहे. म्हणजे कांद्याचे भाव वाढले की त्याला आवश्यक वस्तूमध्ये टाकायचं, आवश्यक वस्तू म्हटलं की मग त्याचे भाव वाढू नाही द्यायचे, मग त्याला निर्यात बंदी करता येते, मग त्याची आयात करता येते. सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे आवश्यक वस्तूचा कायदा हा शेतमालाचे भाव पाडण्यासाठी तयार केलेला कायदा आहे. औषधं आवश्यक नाही आहेत पण कांदा आवश्यक आहे, म्हणजे आपण जीवनावश्यक ज्याला म्हणतो तो ब्लड प्रेशरची गोळी ही जीवनावश्यक असायला पाहिजे, पण कांदा जीवनावश्यक आहे, ती गोळी जीवनावश्यक नाही आहे. अशा प्रकारे शेतमालाचे भाव पाडण्यासाठी आवश्यक वस्तू कायद्याचा आजपर्यंत वेगवेगळ्या सरकारांनी उपयोग केलेला आहे. या कायद्यामध्ये आवश्यक वस्तूच्या कायद्यामध्ये सुधारणा यांनी केल्या. सुधारणा अशा केल्या की <coughs> जे नाशवंत वस्तू आहे म्हणजे भाजीपाला, फळं यांचे भाव मार्केट रेटपेक्षा दुप्पट होणार नाहीत तोपर्यंत आवश्यक वस्तू कायदा लागू होणार नाही. मग आवश्यक वस्तू कायद्यामध्ये काय होते, आवश्यक वस्तू कायदा लागू झाला की ज्याच्या ज्याच्या घरी कांद्याचा साठा आहे त्याच्या त्याच्या घरी धाडी पडतात, त्याची जप्ती होते, त्याच्याकडून वसुली केल्या जाते. मग तो व्यापारी असो किंवा आणखी मोठा कोणी असो. तर मग जर का त्याने विकत पैसे देऊन विकत घेतलेल्या मालावर जर का धाड पडत असेल, जप्ती होत असेल, त्यानं चोरून तर आणलेला नाही, तर तो या व्यापारात पडेल कशाला अशा. त्यामुळे शेतमालाच्या खरेदीमध्ये आजपर्यंत चांगले खरेदीदार आलेच नाही. जे नशिबानं जे काही अडते दलाल आपल्याला कॉटन मार्केटच्या आसपास दिसतात त्यावेळेस लोक याचा मलिदा खात आजपर्यंत आले या आवश्यक वस्तू कायद्यामुळे. या अधिनियमामध्ये आवश्यक वस्तू कायद्यामध्ये थोडीफार सुधारणा त्यांनी केली की नाशवंत वस्तूचे भाव शंभर टक्के किंवा दुप्पट होईपर्यंत तो कायदा राबवता येणार नाही आणि अन्नधान्याचे भाव दीडपट वाढल्यानंतरच तो कायदा लागू करता येईल. आमची या कायद्याला, या तरतुदीला विरोध असा आहे, एकीकडे <coughs> आम्ही सुधारणा केली म्हणून स्वागतही करतो, पण आमचं म्हणणं आहे की बा हे मोजाव कोण, मग कधी दुप्पट वाढले कधी दीडपट वाढले, एवढं कॅल्क्युलेशन कोण करत बसा. तर आवश्यक वस्तू कायदा तुम्ही कायमचा हटवूनच टाका. हे एक दुरुस्ती आम्ही केंद्र शासनाला या कायद्यामध्ये सु सुचवतो.
सर, या कायद्यामध्ये जी दुसरी तरतूद आहे त्यात करार शेतीविषयी सुद्धा नियोजन करण्यात आलेलं आहे, तर त्याविषयी थोडं सांगा.
करार शेतीमध्ये शेतकरी आणि जे दुसरी पार्टी आहे त्याला स्पॉन्सर म्हटलेलं आहे. स्पॉन्सर म्हणजे प्रायोजक. तर <coughs> प्रायोजक आणि शेतकरी याच्यामध्ये एक ते पाच वर्षाचा करार होईल उत्पादनाचा. ते पिकाच्या अनुसार, जर एक वर्षाचं पीक असेल तर एक वर्षाचा करार आणि पाच वर्षापर्यंत येणारं पीक असेल तर त्या हिशोबाने करार असेल. यामध्ये लोकांच्या मनामध्ये प्रचंड संभ्रम आहे की उद्योजक तुमच्या जमिना काढून घेतील, तुमची जमीन हि हिसकावल्या जाईल, अशा प्रकारचे अनेक संभ्रम शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. पहिली गोष्ट तर मला हे सांगायची आहे की करार शेती काही उद्याच कोणती कंपनी अदानी अंबानी काही फक्त शेती कसायला उद्याच येतील, त्याची खूप बिकट परिस्थिती आहे आणि ते तुमच्या शेतीवरच टपून बसलेले आहेत, शेतमालाच्या खरेदीवरच टपून बसलेले आहेत. हे जे काही भीती विरोधक दाखवत आहे हे सगळी भीती <coughs> निराधार आहे. आपण बघू, कोणीही शेतीचा जो धंदा आहे अतिशय कष्टाचा, आम्ही त्याला ढेकलं उकरायचा धंदा म्हणतो. हा ढेकलं उकरायचा धंदा करायला कुणीही येत नाही. एखाद्या शेतकऱ्याच्याच मुलाला जर का बारा पंधरा हजाराची नोकरी शहरात भेटली तर तो शेताकडे फिरकूनही पाहत नाही. मग अशा परिस्थितीत कोणी उद्योजक येऊन आपली दोन एकर चार एकर जमीन घेईल ही भीती निराधार आहे. <coughs> करार शेती <coughs> छोटे शेतकरी करणारही नाहीत. करार शेती कोण करत असते? आपण त्याला ठोक्यानं वावर देणं म्हणतो साध्या भाषेत. तर त्याला थोडीशी कायदेशीर प्रक्रिया दिलेली आहे उत्पादनासाठी. शेतमालाचं उत्पादन एक वर्षापर्यंत आपण त्याचा करार करायचा आणि एक वर्षाच्या करारामध्ये काही जर का आपल्याला इनपुट्स लागत असतील, निविष्ठा जर का लागत असतील, त्या निविष्ठा आपल्याला स्पॉन्सरकडून आपल्याला मिळतील. काही जर का शेतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागत असेल, समजा काही भाजीपाल्याचा करार एखाद्या शेतकऱ्यानं केला, त्याला मग पॉलीहाऊस नसेल त्याच्याकडे तर कदाचित पॉलीहाऊस करावं लागत असेल, तर हे सगळं स्पॉन्सरनी करायचं अशी तरतूद आहे. आणि हे करार संपल्यानंतर ते जे इन्फ्रास्ट्रक्चर त्यानं उभं केलं ते त्या स्पॉन्सरनं <coughs> काढून न्यावं, त्याचे शेतकऱ्याला पैसे द्यावे लागणार नाहीत. हे बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत सत्य माहिती पोचलेली नाही आहे. आणि जर का त्यानं ते काढून नेलं नाही तर त्याची मालकी आपोआप शेतकऱ्याची होईल. दुसरी भीती दाखवल्या जाते की तुमच्या सातबाऱ्यावर बोजा पडेल त्या गोष्टीचा. तर शेतकऱ्याच्या सातबारावर काहीही बोजा या करारामध्ये पडणार नाही आहे. फक्त शेतकऱ्याला फायदा एक आहे की त्याला त्याच्या मालाचा भाव करार करताना आधीच एक वर्ष आधीच त्याला समजणार आहे की बा मी <coughs> मला कांद्याचा करार करायचा आहे अमुक अमुक कंपनीशी किंवा बटाट्याचा करार करायचा आहे, तर मला आधीच त्याचा भाव समजून जाईल की मी काय भावाने काय क्विंटलच्या भावाने कंपनीसोबत करार केला. तर मग आता भावात चढ उतार झाला तर त्याचीसुद्धा तरतूद याच्यामध्ये आहे. समजा मी सातशे रुपये क्विंटलनं बटाट्याचा करार केला आणि मार्केटमध्ये जर का चौदाशे रुपये भाव झाले तर त्याचीसुद्धा तरतूद त्या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर कुठलाही बोजा होणार नाही अशा प्रकारचेच हे करार शेतीचं प्रयोजन आहे. यामध्ये फक्त एक जे महत्त्वाची आहे, प्रत्येक कायद्यामध्ये आम्ही काहीतरी दुरुस्त्या सांगितलेल्या आहेत. तसं <coughs> जसं आपण आवश्यक वस्तू कायद्याचं म्हटलं, त्यामध्ये आवश्यक वस्तू कायद्यामध्ये त्यांनी सुधारणा केली. आमचं म्हणणं आहे की आवश्यक वस्तू कायदा पूर्णपणे रद्द करा. शेतमालाच्या भावामध्ये तुम्ही अजिबात हस्तक्षेप करू नका. आमचा कांदा दोन रुपये किलो झाला तर आम्ही दोनच रुपयानं विकू, पण शंभर रुपये किलो होईल तेव्हा तुम्ही मधात येऊ नका, तेव्हा निर्यातबंदी लावू नका, आयाती करू नका बाहेरून. तर यामध्ये काय होते की ग्राहक आणि शेतकरी दोघांनाही ॲव्हरेज रेट ॲटोमॅटिक मिळते. ग्राहकांना दोन रुपये किलोनी कांदा मिळते आणि लागलं तेव्हा शंभर रुपये किलोनी मिळते. म्हणजे एक ॲव्हरेज त्यामध्ये दोघं कोणाचंच नुकसान होत नाही. परंतु हे काय करतात, दोन रुपये किलोनं झाला कांदा तर शेतकऱ्याला दोन रुपये आणि ऐंशी रुपये किलोनं झाला की लगेच महिनाभरात भाव पाडून टाकतात. तर हे बरोबर नाही. म्हणून तुम्ही आवश्यक वस्तू कायदा पूर्णपणे रद्द करा. आणि करार शेतीमध्ये आम्ही सांगतो की सगळ्यात मोठी जी भीती शेतकऱ्यांना आहे, न्यायालयात जाण्याची तरतूद यांनी ठेवली नाही. महसुली विभागाकडे एस डी ओ किंवा जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील करायची तरतूद ठेवलेली आहे. त्यामध्ये आम्ही म्हणतो की बा त्यावर शेतकऱ्यांचा फारसा विश्वास नाही आहे, तर तुम्ही एक स्वतंत्र न्यायालय ठेवा, एक मॅजिस्ट्रेट ठेवा जिल्हाभर, आणि आमच्यासारखे लोक मोफत जे काही शेतकरी शेतकऱ्यांचे मुलं वकील आहेत आम्ही शेतकऱ्यांना पुरवू, पण तुम्ही त्याची तरतूद कोर्टामध्ये ठेवा, एस डी ओकडे किंवा जिल्हाधिकाऱ्याकडे ठेवू नका, त्यांच्याकडे आधीच ब भरपूर कामं असतात. तेवढी एक सुधारणा आम्ही या करार शेतीच्या विधेयकामध्ये सुचवतो.
जी तिसरी तरतूद आहे सर हमी भावाविषयीची, तर त्याविषयी थोडं सांगा.
तर आम्ही सातत्याने पाच सात दशकापासून म्हणत आलेलो आहोत की हमी भाव म्हणजे कमी भाव.
हमीभाव हे नेहमी बाजारापेक्षा कमी असतात. हमीभाव नसावेत कोणत्या पिकाला, कारण कोणत्याच इतर उत्पादनाला हमीभाव नसतात. पण तरीसुद्धा जे काही हमीभावाच्या मागणीभोवती आंदोलन फिरत आहे, तर सरकारनं हमीभावही जाहीर केलेले आहेत. ए पी एम सी काही आजच बंद झाल्या नाही किंवा होणारही नाहीत, कारण दुसरी संरचना एवढी मोठी उभी करायला आणि ती संरचना रूढ व्हायला खूप वर्ष लागणार आहेत, कदाचित होणारही नाही. तर ए पी एम सीसुद्धा चालू आहेत, हमीभावसुद्धा चालू आहेत. आणि देशभर आपण आधीच चर्चा केली, फक्त पंजाबच्या शेतकऱ्यांना सत्तर टक्के हमीभाव मिळतो, देशभरातल्या <coughs> शेतकऱ्यांना सहाच टक्के हमीभाव मिळतो. तर मग आता या सहा टक्के हमीभाव मिळाल्यानंतर जे काही चौऱ्याण्णव टक्के शेतकरी उरतात त्यांना स्पर्धक मिळू द्या ना, त्यांना अधिकाधिक ग्राहक मिळू द्या, त्यांना फक्त या दलालांच्या अडत्याच्याच भरोश्यावर आपण ठेवणार का? बरं, इतके वर्ष ठेवलं तर त्याचे परिणाम काय झाले? त्याचे परिणाम शेतकरी गरीब झाले, शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. तर मग त्यांना वेगवेगळे स्पर्धक मिळायला काय हरकत आहे? आपण शहरात राहतो, आपल्याला जर का गहू, तांदूळ, डाळ लागते, शेतकरी गावात पिकवतो, त्याला विकायचं आहे, तर आपल्या आणि शेतकऱ्याच्या मध्ये मग हे सरकार, अमकी ए पी एम सी, टमका दलाल, हे सगळे लोक पाहिजे कशाला? तो पिकवतो, आपल्याला खायचा आहे, असं सरळ सरळ व्यवहार होऊ द्या. त्यामध्ये हमीभावाचा वगैरे अडथळा आणू नका. हमीभावाची लिखित हमी द्या अशी काही संघटना मागणी करत आहे. त्यामध्ये आपल्याकडे एक ताजं उदाहरण आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना त्यांनी दोन हजार अठरामध्ये एक कायदा केला होता की हमी भावाच्या आतमध्ये जर का कोणी व्यापारी शेतमाल खरेदी करत असेल तर त्याला पन्नास हजार रुपये दंड आणि कारावास, असा त्यांनी कायदा केला. आता कायदा केला, शेतमालामध्ये एफ ए क्यू आणि नॉन एफ ए क्यू अशा प्रकारचे दोन ग्रेड असतात साधारण. तसे तीन चार ग्रेड पडतात, पण आपण साधारण दोन म्हणू. तर एफ ए क्यू जो ग्रेड आहे त्यातल्याच काहीच शेतकऱ्यांना हमीभाव मिळते. नॉन एफ ए क्यू म्हणजे थोड्या हलक्या दर्जाचा शेतमाल असतो, त्याला कधीच ह <coughs> हमीभाव मिळत नाही. मग या चौऱ्याण्णव टक्के माल विकत कुणी घ्यायचा? व्यापारी जर म्हणत असेल की बा मी कमी भावानं घेतला, सरकारही विकत घेत नाही, सरकार सहा टक्के लोकांना हमीभाव देणार, व्यापारी विकत घेईल तर त्याला म्हणेल की तू कमी न घेशील तर मी तुला जेलमध्ये टाकणार, तर मग हे व्यापार करणार कोण? म्हणून देवेंद्र फडणवीसांनी जो कायदा केला होता तो दोन दिवसातच त्यांना मागं घ्यावा लागला आणि शेतकऱ्यांनीच विनंती केली होती की असे फालतू कायदे करू नका की आमचा शेतमाल कोणीच व्यापारी विकत घेणार नाही. तुम्ही मी व्यापारी आहे समजा, तर माझ्यावर जबरदस्ती आहे का की मी घ्यायलाच पाहिजे म्हणून? जर का मी कमी भावानं घेतला मला परवडत नाही, तर मला काय तुम्ही जेलमध्ये टाकणार? एकतर मग गव्हर्नमेंटनी जबाबदारी घ्यावी की आम्ही पूर्णच्या पूर्ण हमीभावानं विकत घेतो. तर हे शक्य यासाठी नाही की देशातला उत्पादन झालेला सर्व शेतमाल सरकारने विकत घ्यायला अनेक राष्ट्राचं बजेट एकत्र करावं लागणार आहे. हे सरकारला माहीत आहे, म्हणून हे काँग्रेसही करू शकत नाही, कोणीच करू शकत नाही. सत्तर वर्षामध्ये सहाच टक्के शेतकऱ्याचा शेतमाल त्यांना हमीभावानं घेता आलेला आहे. मग उरलेल्या ज्या काही चौऱ्याण्णव टक्के लोकांना अधिकचे पर्याय मिळत आहेत त्या पर्यायाच्या आड कोणी येऊ नये अशी आम्ही या निमित्ताने विनंती करतो. आणि या कायद्यामध्ये ज्या काही दुरुस्त्या आहेत त्या दुरुस्त्यावर चर्चा करा, कायदे रद्द करा या मागणीवर कोणी अडून बसू नये. कायदे रद्द केले तर पुन्हा त्याच दलालांच्या साठमारीमध्ये शेतकरी अडकून पडेल.
खूप खूप धन्यवाद सर. सरांना शेवटी हेच म्हणायचं आहे की कायद्याला विरोध करणं किंवा कायद्याचा फक्त एकांगी बाजूने विचार करणं हे धोक्याचं वळण आहे. तेव्हा कायद्याचा पूर्णपणे विचार करणे आणि कायद्यामध्ये दुरुस्ती हवी असल्यास त्यासाठी आंदोलन करणे किंवा मागणी करणे हे योग्य आहे, शांततेच्या मार्गाने तेही. तेव्हा शेतकऱ्यांनी एकदा परत या कायद्याचा विचार करावा आणि त्याच्या दुरुस्तीकडेही लक्ष द्यावं, एवढंच सरांना इथे सांगायचं आहे. खूप खूप धन्यवाद सर. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.